Me Smita रेसिपीजमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. आज आपण शेवग्याची भाजी करणार आहोत. इथे शेवग्याचा पाला घेतलेला आहे, 2 जुडी घेतलेल्या आहेत शेवग्याच्या पाल्याच्या. या भाजीमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी विटॅमिन्स आणि मिनरल्समध्ये लोहयुक्त खनिजयुक्त ही भाजी आहे. आता ही भाजी आपण साफ करून घेणार आहोत. त्यासाठी एक एक फांदी घेऊन मी खेचून घेत आहे. फांदीमध्ये जी पानं आहेत ती काढून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने ही भाजी साफ केली जाते. थोडा वेळ लागतो पण एकदा ही भाजी पूर्ण एकदा तुम्ही करून बघा, खूप छान भाजी होते. ही सगळी भाजी आता मी निवडून घेतलेली आहे. शरीराचा थकवा दूर होण्यासाठी ही भाजी अत्यंत उपयुक्त आहे. चला तर मग या भाजीसाठी काय काय लागणार आहे ते पाहूया. इथे 2 उभा चिरलेले कांदे घेतलेले आहेत, तुरीची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, हिंग, जिऱ्या आणि राईची फोडणी देण्यासाठी घेतलेली आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट, लसूण भरपूर आणि तेल. चला तर मग अशी ही शेवग्याच्या पाल्याची भाजी आपण करून घेणार आहोत. अगदी कमी साहित्यांमध्ये ही भाजी तयार होते. त्याआधी आता इथे पाण्यामध्ये मी शेवग्याचा पाला टाकून घेतला आणि थोडंसं मीठ टाकून आपण स्वच्छ करून घेऊया. आता ही भाजी आपण चाळणीमध्ये काढून घेऊया, जेणेकरून सगळी पानं जी आहे त्याच्यामध्ये जी लागलेली जर घाण वगैरे असेल तर निघून जाईल, माती वगैरे असेल तर. धुतल्यानंतर एकदम थोडीशी होते भाजी. पाण्यामध्ये आपल्याला असं वाटतं की खूप जास्त भाजी आहे. बघा, मी चाळणीत ही भाजी काढून घेतलेली आहे. थोडीफार जर घाण वगैरे पानं असतील तर ती निघून जातील. हे बघा, सगळ्या शेरा वगैरे या पाण्यामध्ये निघालेले आहेत. पूर्ण हा पाला मी चाळणीत काढून घेतलेला आहे आणि आता मी स्वच्छ करून घेते, जर कुठे घाण असेल तर ती निघून जावी. आता ही भाजी आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायची आहे. आमच्याकडे ही पद्धतीमध्ये या भाजी केली जाते. तुमच्याकडे कुठली पद्धत आहे तुम्ही नक्की सांगा. आणि ही भाजी होण्यासाठी खूप वेळही लागतो, मेथीसारखी नाही की लगेच होते, खूप वेळाने ही भाजी तयार होते. मी खलबत्त्यामध्ये थोडी थोडी भाजी घेऊन ठेचून घेणार आहे. या भाजीमध्ये कॅन्सरसारख्या रोगावर मात करण्यासाठी सुद्धा ही भाजीचा उपयोग केला जातो. मधुमेहांसाठी सुद्धा ही भाजी अत्यंत उपयुक्त आहे. व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी असे मिनरल्स या भाजीमध्ये आहेत. खनिज लोहयुक्त ही भाजी आहे. अशा प्रकारे ही सर्व पानं मी ठेचून घेत आहे. जास्त पण ठेचायची नाही आहेत, फक्त खलबत्त्यामध्ये थोडंसं ठेचून घेतलेलं आहे.
बाळंतिणीसाठी तर ही भाजी दूध वाढीसाठी एकदमच चांगली आहे. शरीरासाठी सकस आणि पूर्ण आहारयुक्त, म्हणजे आहारामध्ये या भाजीचा समावेश जर केला तर आपला पूर्ण शरीराचा थकवा निघून जातो, डोकेदुखी होत असेल तीसुद्धा जाते, शरीराची रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढवते. म्हणून या भाजीला अमृत म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि सहजरित्या शेवग्याची पालं जी आहेत ही आपल्याला उपलब्धसुद्धा होतात. हे बघा, ठेचून घेतलेलं आहे मी आता. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. इथे मी 2 चम्मच तेल टाकलेलं आहे, जास्त तेलाचा वापर नाही केलेला आहे. आपल्याला हेल्दी करायची भाजी. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. राई आणि जिरा अर्धा अर्धा चम्मच टाकून दिलेला आहे मी. व्यवस्थित राई जिरा तेलावरती मारून घ्यायचा आहे. राई जिरा तडतडतोय. त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. 4 ते 5 पानं कढीपत्त्याची घेतलेली आहेत. लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण थोडा क्रश करून घेतलेला आहे मी, जास्त काही ठेचून घेतलेला नाही आहे. थोडासा लसूण फक्त दाबून घेतलेला आहे क्रश करून. लसणाच्या पाकळ्या मधी मधी आल्या ना या भाजीमध्ये तर खूप छान लागतात. त्यानंतर इथे 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट हवं त्यानुसार तुम्ही करू शकता. त्यानंतर हिंग टाकत आहे. थोडा हिंगाचा वास आल्यानंतर जो भाजीला थोडा कडवट वास येतो तो निघून जातो, त्यामुळे हिंगाचा वापर केलेला आहे. व्यवस्थित तेलावरती ही फोडणी हिंगाची आणि मिरची आणि लसणाची व्यवस्थित मारून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊया. व्यवस्थित तेलावरती कांदा पूर्ण सॉफ्ट होऊन द्यायचा आहे.
कांदा पूर्ण सॉफ्ट झाला की आपण यामध्ये एक वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून कांदा पूर्ण सॉफ्ट होऊन जाईल. आता आपण झाकण काढून घेतले. त्याच्यानंतर इथे मी तुरीची डाळ 15 मिनटं पाण्यात घातलेली, गरम पाण्यामध्ये, ती टाकून घेऊया. तुरीच्या डाळीऐवजी तुम्ही मूग डाळसुद्धा टाकू शकता, पण तुरीची डाळ थोडी चांगली लागते यामध्ये, म्हणून मी तुरीच्या डाळीचा वापर केलेला आहे. व्यवस्थित तेलावरती कांद्यावरती तूर डाळ मारून घेतलेली आहे. गरम पाण्यामध्ये टाकल्यामुळे ती लवकर शिजते, त्याच्यामुळे गरम पाण्यामध्ये ठेवलेली होती. एक वाफ काढून घेऊया आपण. वाफ काढून झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा चम्मच हळद घालते. त्यानंतर आपण ठेचून घेतलेला शेवग्याच्या पालाचा तो टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळ्या बाजूनी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे, कारण की ही भाजी होण्यासाठी थोडा वेळ लागतो, कारण की ही पानं शिजण्यासाठी टाईम लागतो. त्याच्यामुळे वाफेवरती आपण थोडं पाणी ठेवूया आणि भाजी व्यवस्थित शिजवून घेऊया. 5 ते 7 मिनिटांनी परत एकदा झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी आपली भाजी आता तयार होत आहे. आता मी याच्यामध्ये ओल्या नारळाचा किस टाकत आहे. अर्धी वाटी ओल्या नारळाचा वापर केलेला आहे मी इथे. तुम्ही ड्राय कोकोनटसुद्धा वापरू शकता, पण ओल्या नारळाची जी चव आहे ती खूप छान लागते. चवीनुसार मीठ टाकूया. मी मीठ अगोदर टाकलं नव्हतं, आता टाकूया, जेणेकरून भाजी शिजल्यानंतर किती मीठ लागतं ह्याच्या प्रमाणानुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे भरपूर असं आणि सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाफ काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली शेवग्याची भाजी तयार झालेली आहे. दुधापेक्षा चौपट म्हणजे 4 पटीने या भाजीमध्ये मिनरल्स आहेत. पोटाचे विकार असतील किंवा गॅसेस होत असतील ना तरीसुद्धा ही भाजी अतिशय उपयुक्त आहे. महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे आणि ही भाजी नक्कीच ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. Thank you for the watching.